नमस्कार, विशेषच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. राष्ट्रवादीच्या वर्धापन दिनाचे दोन सोहळे झाले आहेत आणि हे दोन्ही सोहळे वेगवेगळ्या दोन स्वतंत्र मेळाव्यांच्या निमित्तानं झालेले आहेत. दोन वेगवेगळे मेळावे घेऊन दोन्ही गटांनी आपापल्या भूमिका स्पष्ट केल्या. मात्र यात चर्चा रंगली ती एकत्रीकरणाचीच. एकत्र येण्याच्या मुद्द्यावर Sharad Pawar गटाकडून सुप्रिया सुळे यांचं वक्तव्य लक्षवेधी ठरलंय. कार्यकर्त्यांच्या मनातली इच्छा आपल्यासाठी सर्वोपरी आहे असं सुप्रिया सुळे म्हणाले आहेत. लगोलग Ajit Pawar यांच्याकडूनही हेच वक्तव्य झालं, हे विशेष. मात्र त्यात फरक इतकाच आहे की शरद पवारांचे समर्थक सत्तेत जाण्यासाठी उत्सुक आहेत आणि ते वारंवार तसा दबाव सुद्धा निर्माण करतायत. जानकर यांचं वक्तव्य त्यासाठी वानगी दाखल समोर ठेवलं जाऊ शकतं, वाट पाहतीये. वर्धापन दिनाच्या दिवशी सांकेतिक स्वरूपात जे वक्तव्य सुप्रिया सुळेंकडून झालं ते आधी पाहूया.
मधल्या काळामध्ये पवार साहेबांनी एक मुलाखत दिली होती आणि पुढचा जो काही निर्णय घ्यायचा आहे तो सुप्रियाताई घेतील असं त्यांनी म्हटलं होतं, त्यामुळे तुमच्याकडे नजर आहेत सगळ्यांच्या.
हो, पण त्याला टाईमलाईन नाही ना, त्याला टाईमलाईन नाही आहे.
होय,
तुम्ही देखील काल ताई म्हटलेले आहात की कार्यकर्त्यांच्या भावना आम्ही अ, विचारात घेऊ.
आज काही निर्णय हो.
कार्यकर्त्यांच्या भावना ह्या नेहमीच आमच्यासाठी सर आखोपे असतात.
एकत्र येण्यासाठी कालमर्यादा नाही म्हणणाऱ्या सुप्रिया सुळे यांनी अजित पवारांच्या सोबत संबंध कसे आहेत या प्रश्नावर काय उत्तर दिलं पाहूयात.
दादाची आठवण रोजच येते, सगळ्याच भावांची. मला सहा भाऊ आहेत, त्यांची सगळ्यांची आठवण रोज येते.
दादांना फोन करणार का आज शुभेच्छा द्यायला ताई?
माझ्या सगळ्यांचीच बोलणं होत असतं, कारण का नाही नाही सगळ्या शुभेच्छा भाऊबीजेच्या, दिवाळीच्या, वाढदिवसाच्या, वर्धापन दिनाच्या, इंडिपेंडन्स डेच्या, रिपब्लिक डेच्या सगळ्या शुभेच्छा मी सगळ्यांना देते.
पवार कुटुंब दुभंगल्याचं कारण देताना अजित पवारांनी स्पष्ट केलं होतं की शरद पवारांनी ऐन वेळेला कच खाल्ली होती आणि नेतृत्व पुतण्याला देणं टाळलं होतं. पुतण्यानं त्या अपमानाचा वचपा एकाच फटक्यात घेतला. भाजपा सोबत थेट पक्षाच्या सह जाऊन Ajit Pawar सत्तेत मिळाले, रुळले आणि आता तर लोकांनी निवडून दिल्यानं थोरल्या पवारांचे अजित पवारांच्या बद्दलचे सगळे मनसुबे धुळीस मिळाल्याचं दिसतंय. एकीकडे पुतण्याकडून पराभव, दुसरीकडे Congress कडून अवहेलना आणि तिसरीकडे आदित्य ठाकरेंच्या नेतृत्वामध्ये विधिमंडळात कामकाज करायची आलेली आपल्याच कार्यकर्त्यांवर वेळ अशा तिहेरी कात्रीत स्वतः Sharad Pawar सध्या अडकलेले आहेत. लोकसभेच्या प्रमाणे Sharad Pawar विधानसभेत सुद्धा जादू करतील ही अपेक्षा फोल ठरल्यानं सोबत आलेल्यांमध्ये प्रचंड चलबिचल सुरू होतीच, ती खुलेआम व्यक्त सुद्धा होतीये. अशा स्थितीमध्ये राज्यात स्वाभाविकरित्या सुप्रिया सुळेंना मंत्रिमंडळात जाण्यात रसही नाही आणि त्यांना तशी संधी मिळणं सुद्धा अवघड आहे. या पार्श्वभूमीवर जर समजा सत्तेची दारं किलकिली करायचीच असतील तर केंद्रातल्या नरेंद्र मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये सुप्रिया सुळेंना संधी मिळू शकते. तशी संधी घेऊन फायदा काय होणार आहे? राजकीय विश्लेषकांचं मत ऐका.
सुप्रिया सुळे यांना जर मंत्री केल्याने भाजपाने मराठा आणि शहरी मध्यमवर्गीय मतदारामध्ये मजबूतीची पकड निर्माण होईल. याचबरोबर केंद्रात विकास आणि स्थिरता याचा चेहरा म्हणून विरोधी गटातील सॉफ्ट नेता जोडल्याने भाजपाचा समावेशकपणा दाखवण्याचा प्रयत्न हा यशस्वी होऊ शकतो.
वर्धापन दिनाच्या बरोबर महिनाभरापूर्वी एका इंग्रजी दैनिकाला शरद पवारांनी मुलाखतीमध्ये एकत्रीकरणाच्या संदर्भातली भूमिका घेतली. तेव्हा Sharad Pawar म्हणाले होते की सुप्रिया सुळे आणि अजित पवारांनी एकत्र बसून एकत्र यायचं का नाही याची चर्चा करावी. एकत्र यायचं का नाही हे या दोघांनाच ठरवायचंय असं सुद्धा त्यांनी अधोरेखित केलं होतं. आणि नंतर ते असंही बोलून गेले की दोन्ही बाजूचे लोकप्रतिनिधी एकाच विचाराचे आहेत, अशामुळे उद्या दोन राष्ट्रवादीचे गट एकत्र आले तर आश्चर्य वाटायला नको. म्हणजे थोडक्यात एकत्रीकरणाचा सगळा विषय हा अधिक बळकट शरद पवारांच्या वक्तव्यामुळे झालेला आहे. तसं पाहिलं तर ही सगळी चर्चा केवळ पवार कुटुंब आणि सुप्रिया सुळे यांना केंद्रस्थानी ठेवत केली तर ते योग्य ठरणार नाही, कारण या राजकीय खेळामध्ये एका अत्यंत महत्त्वाच्या स्थानी स्वतः Sharad Pawar आहेत. राजकारणाच्या आणि वयाच्या या टप्प्यावर शरद पवारांच्या समोर आता काही मोजके पर्याय उरलेले आहेत, ते कोणते आहेत ते पाहूयात. शरद पवारांच्या समोरचा आत्ताचा पर्याय म्हणजे परत स्वतः निवडणूक न लढण्याच्या भूमिकेवर त्यांना ठाम राहावं लागणार आहे. सुप्रिया सुळे यांची राजकीय कारकीर्द त्यांना भविष्यासाठी निश्चित करावी लागणार आहे, कारण चार वेळा खासदार होऊन सुद्धा केंद्रात त्यांना फारसं स्थान मिळालेलं दिसत नाही. सुप्रिया सुळे यांना भविष्यात राज्यसभेवर पाठवण्याचा शब्द त्यांना सहकाऱ्यांकडून घ्यावा लागणार आहे.
अटी मान्य झाल्या नाहीत तर भाजप सोबत जाऊन अजित पवारांना आव्हानही पवार प्रसंगी देऊ शकतात. केंद्रातल्या सत्तेसाठी तोच मार्ग आहे. अगदीच अशक्य झालं तर स्वतःचा गट त्यांना Congress मध्ये विलीन करावा लागेल. अशा स्थितीमध्ये शरद पवारांना केंद्रातल्या सत्तेमध्ये सहभागी होण्याच्यासाठी काय भूमिका घ्यावी लागू शकते आणि ती त्यांच्यासाठी कशी फलदायी असू शकते ते ऐकूया.
की Sharad Pawar गटातील काही आमदार यांना अजित पवारांच्या बरोबर सत्तेमध्ये सहभागी व्हायचं आहे, तर दुसऱ्या गटाला असं वाटतं की आपलं जे आत्ता जे अस्तित्व जे आहे ते अस्तित्व तसंच राहिलं म्हणजे महाविकास आघाडीमध्ये आहे त्याप्रमाणे असेल तर त्यांना काहींना तशी अपेक्षा आहे आणि काहींना असं वाटतं की अजित पवारांच्या बरोबर जावं. हे कदाचित जर अधिक आमदार जर तशा मागणीचे असतील तर कदाचित शरद पवारांना तो विचार करावा लागेल आणि या सत्तेच्या बरोबर म्हणजे Ajit Pawar गटाच्या बरोबर शरद पवारांचा गट एकत्र जाईल यात अशक्य असं समजण्याचं काही कारण नाही. सत्तेचा फायदा शरद पवारांनी यापूर्वी अनेकदा घेतलाय आणि तो कसा असतो हे त्यांना ठाऊक असल्यामुळे हे कदाचित सत्तेबरोबर जाऊ शकतील, अजित पवारांच्या गटाबरोबर एकत्र बसू शकतील.
राज्यात जमत नसेल तर केंद्रात जमवून घेऊयात ही भूमिका जर समजा शरद पवारांनी घेतली तर त्यांच्यासाठी सत्तेचा दरवाजा केंद्रामध्ये किलकिला होऊ शकतो. अशा वेळेला ही एकत्रीकरणाच्या नव्या समीकरणाच्या बाबतीत आपण काय भूमिका घ्यायची याची चर्चा निश्चितच अजित पवारांच्या गटामध्ये झालेलीच आहे. तूर्तास अजित पवारांचे समर्थक हे एकत्रीकरणाच्या बाजूनी नाहीत आणि म्हणूनच एकत्रीकरणाच्या चर्चेवर Ajit Pawar सुद्धा सावध भूमिका घेताना दिसतायत.
आपल्याला पूर्ण बहुमत मिळालं नाही. आपल्याला नेहमी सत्तेमध्ये सहभागी व्हावं लागलं, कारण त्याच्या आधीपासूनच राज्याची एकंदरीत परिस्थिती अशी निर्माण झाली की तिथं एका पक्षाचं सरकार येण्याचे दिवस हे साधारण जवळपास संपुष्टात आलेले होते. कुणाला कुणाला आघाडी करावी लागायची, कुणाला कुणाला युती करावी लागायची, केंद्रात कुणाला युपीए करावं लागायचं, केंद्रात कुणाला एनडीए करावं लागायचं. अशा प्रकारची राजकीय परिस्थिती आपल्या देशाने राज्याने पाहिली.
आता Ajit Pawar ज्या वेळेला राजकारणातल्या समीकरणांची मांडणी करतात आणि एका पक्षाला बहुमत शक्य नाही असं सांगतात तेव्हा ते दुसऱ्या बाजूला त्यांचं राजकारणातलं महत्त्व सुद्धा अधोरेखित करत असतात आणि म्हणूनच सत्तेत राहायचं असेल तर कोणाच्या तरी सोबत गेलं पाहिजे हे Ajit Pawar कार्यकर्त्यांना पटवून देऊ पाहतायत.
असं असताना सुद्धा एकत्रीकरणाच्या बाबतीत ते सावध भूमिका का घेतात तेही पहा. सध्याच्या घडीला Ajit Pawar राष्ट्रवादीच्या नावाखाली अनिर्बंध सत्ता उपभोगत आहेत. त्यांना पक्षात कोणीही आव्हान देऊ शकत नाही. अजित पवारांवर सध्या पार्थ आणि जय या मुलांचं राजकीय भवितव्य निश्चित करण्याची महत्त्वाची जबाबदारी घरात आहे. या पलीकडे जाऊन सत्ता आणि जबाबदारीच्या प्रकरणात आता अजित पवारांना वाटेकरी नकोयत, सल्लागार सुद्धा नकोयत आणि म्हणूनच ते अत्यंत सावधपणे पावलं टाकतायत.
त्यांनी स्वतःहून शरद पवारांच्या डाव्या बाजूची जिथे त्यांचं नाव लिहिलेलं होतं ती खुर्ची सोडली. एक खुर्ची सोडून ते बसले. स्वतःच्या हाताने नेमप्लेट आपली आपल्या समोर आणली आणि आपल्या समोर असलेली त्या रिकाम्या खुर्चीवर शरद पवारांच्या बाजूला ठेवलेली. अतिशय साधा प्रसंग, पण एक प्रकारे या एका छोट्या प्रसंगात अजित पवारांनी दाखवून दिलेलं आहे की ठीक आहे, आम्ही एकमेकांशी बोलतो, त्याही कार्यक्रमात ते बोलले, पण आता एकत्र येऊ का तर मध्ये एक खुर्ची राहीलच. त्याच्यामुळे मीडियामध्ये कितीही चर्चा असू दे, माझ्या दृष्टीने काका पुतण्या कधी एक होऊ शकत नाही.
अशा स्थितीमध्ये केंद्रात जर समजा मोदी मंत्रिमंडळामध्ये सुप्रिया सुळेंच्या मंत्रिपदाचा विषय आला तर स्वाभाविकरित्या चार वेळा खासदार राहिलेल्या सुप्रिया सुळेंच्यासाठी अत्यंत वरिष्ठ स्तरावरचंच मंत्रिपद विचारात घेतलं जाऊ शकतं. पण हे सगळं तेव्हाच शक्य आहे ज्या वेळेला सुप्रिया सुळे स्वतः ही तडजोड करायला तयार होतील. कारण ज्या विचारांचा वारसा त्या सांगतात त्या पार्श्वभूमीवर मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये जाणं आणि मंत्रिपद घेणं हे आत्ता तरी सुप्रिया सुळे स्वतःच्या मनाला समजावू शकत नाहीयेत असं त्यांचे निकटवर्तीय सांगतायत. पण तरीही सत्ता सर्वोपरी असते, राजकारणात सत्तेसाठीच सगळी समीकरणं बांधली जातात. म्हणूनच मोदी मंत्रिमंडळामध्ये सुप्रिया सुळेंना मंत्रिपद घेऊन फायदा होईल का, ऐका.
सुप्रिया सुळेंना जर तिथे जर संधी मिळाली तर चांगलं मंत्रिपद मिळू शकेल आणि या मंत्रिपदाचा फायदा त्यांच्या पक्षाला राज्यभर आपला प्रसार करण्यासाठी उपयोगात येईलच. पण देशभरामध्ये राष्ट्रवादी Congress म्हणजे शरद पवारांचा काही ठिकाणी गट आहे, त्या ठिकाणी त्या पक्षाला चांगली संधी मिळेल. केंद्राचा जो काही निधी जो असतो हा निधीही त्याचा वापरण्यावर त्यांना चांगली संधी मिळू शकते आणि याचा फायदा आपोआपच राष्ट्रवादी Congress Sharad Pawar गट आणि Ajit Pawar गटाला एकत्रित मिळेल.
सुप्रिया सुळेंच्या समोर सध्या तरी असलेली बारामतीची जागा टिकवणं आणि पुन्हा निवडून येणं हे सुद्धा एक आव्हान आहे. अशा वेळेला सत्ता, सत्तेतली संधी, सत्तेच्या संधीतली साधनं या सगळ्या गोष्टी वापरून बारामतीत पुन्हा निवडून येण्याच्यासाठीची समीकरणं त्यांच्याकडून मांडली जाऊ शकतात. अशा वेळेला त्यांच्या कार्यकर्त्यांना आणि समर्थकांना ताईंनी केंद्रातल्या सत्तेत जावं का याबाबतीत काय वाटतं ते आम्ही जाणून घेतलं.
केंद्रामध्ये Sharad Pawar यांच्या पक्षाला सत्तेचा वाटा मिळणार अशी चर्चा देखील सुरू आहे आणि या संदर्भात सुप्रिया सुळे यांनी सत्तेत जावं का हे आता आपण बारामतीकरांना करांच्या समेत बातचीत करणार आहोत. त्यांचे कार्यकर्ते देखील आहेत. काय वाटतंय, सुप्रिया सुळे यांनी केंद्रातील सत्तेत जावं का, काय वाटतंय तुम्हाला?
अं, तो प्रश्न पक्षाचा प्रश्न आला तर पक्षातील आमचे अध्यक्ष पवार साहेब आणि जी मंत्रिमंडळ आपले पक्षाचे का कार्यकर्ते वगैरे ह्यांना विचारल्याशिवाय कुठलाही निर्णय घेऊ घेऊ शकत नाहीत आणि घेत नाहीत.
ऑपरेशन सिंदूरच्या संदर्भात पंतप्रधान मोदी साहेबांनी त्यांना कतार, इजिप्त, कैरो आणि इथिओपिया या देशात भारताचे प्रतिनिधित्व करण्यास पाठवलं आहे. याचा अर्थ असा आहे की त्यांच्यात कॅपॅसिटी निश्चितच आहे, परंतु त्यांनी काय निर्णय घ्यायचा हा त्यांचा प्रश्न आहे.
याबद्दल राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षांचे सर्वेसर्वा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आहेत. अर्थात ही व्यक्ती अत्यंत कसलेला पैलवान आहे. प्रत्येक गोष्टीवर त्यांचा सूक्ष्म असा अभ्यास आहे. काय करायचं काय नाही हे पक्षांचे धोरण ते ठरवतील. मी एवढंच म्हणेन की पवार साहेब ठरवतील ते धोरण आणि बांधतील ते तोरण, आम्ही कार्यकर्ते त्यांच्या पाठीशी आहोत.
बारामतीचा सर्वांगीण विकास जर करायचा असेल तर सुप्रियाताईंनी आणि म्हणजे Sharad Pawar गटाने आणि अजितदादा गटाने एकत्र येणं गरजेचं आहे. कारण बारामतीचा विकास जर करायचा असेल, केंद्राचा निधी आणायचा असेल, राज्याचा निधी आणायचा असेल तर त्यांनी एकत्र येणं बारामतीकरांच्या आणि महाराष्ट्राच्या हिताचं आहे.
आता येणाऱ्या काळामध्ये सुप्रिया सुळे ह्या केंद्रातील सत्तेत जातात का हे पाहणं देखील महत्वाचं ठरणार आहे. नवनाथ बोरकर, Jai Maharashtra News, बारामती.
थोडक्यात काय, विकास मग तो मतदारसंघाचा असो की स्वतःचा, सत्तेशिवाय पर्याय नाही हे सूत्र सगळ्याच ठिकाणी कायम आहे. विशेषतः या भागामध्ये तुर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.